आणि कुस्तीला प्रारंभ लाल प्रसाद उर्फ बाळा गाव मोशी मूळ कुस्ती संकुला सराव करणारा वस्तात पंकज हरपुडेंचा पट्टा महाराष्ट्र केसरीला अनेक वेळा पदक विजेता आणि चालू वर्षी गादी विभागामधून पिंपरी चिंचवड प्रतिनिधित्व केलेला आणि निळा लंगेचा प्रदीप ठाकूर हंडे सांगलीचा दोन नंबरला कुस्ती आणि त्या कुस्तीवरती निलेश शंकरराव पांढरकर माजी नगरसेवक यांच्याकडून हिरो डिलक्स गाडी स्वराज काळवोर कॅमेरा तुझा कुडता दिसतोय कॅमेरावाल्या तू मोबाईल मध्ये बोट घालणार आहे का हा आमचं लक्ष तुझ्याकड पण आहे महाखेल कुस्ती युट्यूब चॅनलच्या माध्यमातून हे कुस्ती मैदान जगभरामध्ये दाखवलं जाते गणेश कळवर उजव्या पवित्र्यावरती प्रसाद संस्ते आणि डाव्या पवित्र्यावरती प्रदीप ठाकूर अनेक नामांकित पैलवानांना जन स्वतःच्या कला कौशल्य आसमान दाखवलं असा प्रसाद संस्थे मोशी गावचा पैलवान आहे याच पिंपरी चिंचवडचा फोटोग्राफर अरुणजी दुबे यांचा सन्मान या ठिकाणी केला जाईल अध्यक्ष गुलाबरावजी कुटारी शबा कब्जा घेतलेला आहे प्रसाद सस्तेना। ना अरुणजी थोडा ऑल इंडिया कुस्ती रिपोर्टर अरुणजी दुबे अनिल यांच्या स्मरणार्थ एक हजार रुपये या कुस्तीवरती फेटेवाले फेटा बांधल्या निलेश शेठ पांढरकर यांची गाडी आणि अजून हजार रुपये दिलीप शेठ शेठपांढरकर यांचे एक हजार रुपये चालू कुस्तीवरती बक्षिसांचा वर्षाव पैसे नाही थे खिशात दाबून ठेवलंय ते पैसे आणि दिलं जात आहे ते बक्षीस आहे घरातही पाणी असतं आणि देवापुढेही पाणी असत घरातल्याला पाणीच म्हणतात देवापुढच्याला तीर्थ म्हणतात घरातही जेवण म्हणत आणि देवापुढे जेवण म्हणत घरातल्याला ब्रेकफास्ट डिनर लंच असं म्हणलं जात आणि देवापुढच्याला प्रसाद म्हणलं जात खिशात ठेवलंय बँकेत ठेवलंय ते थे पैसे दिलं जातय ते बक्षीस आहे जागेचा फरक आहे तो असे लाखो रुपयांची बक्षीस देणार अकुर्डी गाव अशी दानशूर मंडळी आहेत पण एकच गोष्ट सांगतो नुसतं दातृत्व नाही तर तुमची पोरं सुद्धा तुमचं त्यांचं कर्तृत्व दाखवतील अशी पोरं तयार करा कुटे परिवार वायकर परिवार पांढरकर परिवार दातीर परिवार काळभोर परिवार मी पुन्हा एकदा वारंवार विनंती करतोय काळाची गरज आहे आयुष्यामध्ये जर तैरी आलं तर थोडं खेळाकडं आणि शरीराकडं बघा या मैदानातून काय आदर्श घेणार तर पुढच्या वर्षी आमच्याही घरामध्ये एखादं तयार करणार आकुर्डी तालीम आहे पप्पू काळभरांची रहाटणी तालीम आहे किशोर नकादेंची भोसरीला तालीम आहे अजय लंडगे किशोर नकादेंची गुरुकुल कुस्ती संकुल सोमाटने फटेला कुठेही पाठवा पण पोरं तालमीत पाठवा चावाँ। चावाँ। प्रसाद प्रदीप ठाकूर प्रदीप ठाकूर तसा मूळचा मध्य प्रदेशचा शबा एकेरी पटा लागला होता अरुणजी दुबेनचा सन्मान या ठिकाणी होतोय ऑल इंडिया कुस्ती रिपोर्टर उत्सव कमिटीचे अध्यक्ष गुलाबजी कुटे यांच्या शुभस्ते कुस्ती रिपोर्टर अरुणजी दुबेंचा सन्मान होईल मही निकाल लेता धन्यवाद सगळं येतही होंकी तोही टाळ्या पाहिजे वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादा असं फनफान करणार पाहिजे कोणावरती हात उचलाय ना पण कमीत कमी उचललेला हात तर धरता आला पाहिजे कारण गल्ली रावत फिरायला लागलेले ला हो आजकाल मुली तालमी मध्ये जायला लागल्या पोरं बोंगल थिंडायला लागली मी जाणीवपूर्वक ला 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 ला, सांगतोय ही, ही गोष्ट पोरी घराण्याच गावाच जिल्ह्याचं राज्याचं नाव करायला लागल्या आणि पोरं संध्याकाळी सात नंतर बारच्या बाहेर पडायला लागली आपल्या पोरी मनगटानं मन मजबूत करा आपली पोरं मन मनगटानं मजबूत करा कुणावरती हात उघारण्यासाठी नाही या आधुनिक काळामध्ये कुणी ये म्हणले कैलासवासी किशनरावजी काळभोर सोपांत त्या काळभोर गुलाबरावजी काळभोर बाळासाहेबजी काळभोर साईड कुस्ती करा एक हजार रुपये आकाश काळभोर यांचे आता हसायचं नाही लोकांचे हजाराने केलेत बोळा आता तुमचं वस्तात किसान कुटे यांच्या घरावादला कुस्ती आणि घोटणा ठेवला हो ओ, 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 ओ। सस्ते। की की पाऊली जमदा आणि बाला रफीक शेखला मैदान मध्ये